नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नाश्त्याचा पदार्थ एकदम हेल्दी आणि पौष्टिक. तर आज आपण बघणार आहोत मुंबई फेमस चना चाट. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी चणे घेतलेले आहेत आणि रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. आता आपण हे बॉईल करून घेऊया. तर मी चणे हे कुकरला ट्रान्सफर करून घेतलेले आहेत आणि चणे बुडतील इतपत पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये आपण घालूया हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि चणे मऊ असे शिजून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, चणे खूप छान असे शिजलेले आहेत. हे बघा. तर बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेली आहे मी कढई आणि कढईमध्ये घातलेला आहे दीड चम्मच तेल. तर यामध्ये आपण सर्वप्रथम घालणार आहोत एक चम्मच जिरे. तर जिरे छान आपले असे तडतडलेले आहेत. यामध्ये घालूया आपण बारीक चॉप केलेला कांदा. तर मीडियम साईजचा मी एक कांदा चॉप केलेला आहे, तेच घातलेला आहे. आणि सोबतच घालणार आहोत आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची. दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे ती. आणि याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हलकसं गोल्डन फ्राय करायचं आहे. तर हलकसं गोल्डन फ्राय झालेलं आहे. आता यावर घालायचे आपल्याला काही मसाले. तर इथे एक चमच मी धने पावडर घेतलेला आहे, लाल तिखट आणि गरम मसाला घेतलेला आहे एक चमच. चाट मसाला नसल्यास तुम्ही आमचूर पावडरचा वापर करू शकता. तर मी इथं अर्धा चमच आमचूर पावडर घेतलेला आहे आणि काळं मीठ घेतलं अर्धा चमच
Mummy, mummy,
आणि अर्धा चमच घेतलेला आहे साधं साधं मीठ. आता हे सर्व मसाले आपल्याला असे फ्राय करून घ्यायचे आहेत.
mummy,
तर आपले मसाले हलकेसे फ्राय झालेले आहेत. यावर घालूया आपण हळदी पावडर. तर हळदी पावडर मी घेतलेला आहे पाऊण चम्मच. मस्त सुगंध सुटलेला आहे. आता यावर आपण हे बॉईल केलेले चणे घालूया आणि छानपैकी असं फ्राय करून घेणार आहोत.
तुम्हाला लाल तिखट जर थोडंसं जास्त हवं असलं तर तुम्ही घालू शकता, पण मी थोडं कमीच प्रमाणात घातलेलं आहे. तर घरच्याच साहित्यात आपलं तयार आहे चना चाट. अगदी हेल्दी असा नाश्ता आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकता आणि अ-, अतिशय सोप्या अशा पद्धतीनं, अ, बनवलेला आहे. कोणीही बनवू शकतं. अगदी गाड्यावर मिळतो तसाच झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तयार आहे आपला चना चाट. तर याला आपण गार्निश करूया. तर इथे मी घेतलेला आहे बारीक चॉप केलेला कांदा, तुम्ही बघू शकता. आणि यावर घालायचे आहे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि तर तयार आहे आपला अतिशय सो-, सोप्या अशा पद्धतीने बनवलेला चना चाट. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.